श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण आपल्या घरामध्ये एक तुरटीचा खडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. याने बघा अगदी पिढ्याना पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल, आपली प्रगती होईल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच तर आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, हा जर तुम्ही तुरटीचा उपाय केला ना, कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, जीवनातील अडचणी कोणत्याही प्रकारच्या असू द्या, त्यासुद्धा दूर होतील. अगदी चोवीस तासामध्ये तुमच्याकडे नक्कीच मार्ग सापडतील अडचणीवर मात करण्यासाठी. सात पिढ्यांचं दारिद्र्य पूर्णपणे नष्ट होईल, घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करेल असा हा प्रभावशाली उपाय आहे. आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की तुरटीचा खडा नेमका ठेवायचा कुठं आणि ह्या तुरटीच्या खड्याचा नेमका उपाय कसा करायचा आहे की तो एवढा प्रभावशाली आहे. तर बघा, या जगामध्ये असं कोणीच नाही की ज्याला पैशाची गरज नाही किंवा ज्याला सर्व काही ईश्वराने दिलं आहे. आता काही जण असतीलही, पण कशाची ना कशाची कमतरता ही आयुष्यामध्ये असतेच बरं. असं परिपूर्ण या जगामध्ये कुणीच नाही. जरी आपल्याकडे पैसा असला तरीही तो कायमस्वरूपी आपल्याकडे राहावा म्हणून आपण खूप मेहनत कष्ट करतो, पण तरी देखील तो पैसा काही जणांच्याकडे कायमस्वरूपी राहत नाही. काही जणांच्याकडे पैसा येतो पण तो काही ना काही कारणाने घरातून लगेच काढता पाय घेतो बघा. मग घरामध्ये आर्थिक खर्च अचानक वाढणे किंवा घरामध्ये आजारपण असणे, घरामध्ये भांडण, तंटा, कलह असणे यामुळे देखील घरामध्ये दोष निर्माण होतो आणि घरातील आपल्या आलेली लक्ष्मी बाहेर निघून जात असते. त्यामुळे घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या मेहनतीला कष्टाला फळ मिळावं यासाठी काही छोटे छोटे उपाय केले तर नक्कीच आपल्याला याचा फायदा होऊ शकतो. मग आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. आता काही जणांच्याकडे खूप कमी मेहनतीमध्ये भरपूर पैसा येतो, तर काही जणांच्याकडे खूप मेहनत कष्ट करूनही त्यांच्याकडे लक्ष्मी येतच नाही, आली तर ती स्थिर राहत नाही. म्हणून वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे की बघा, हे छोटे छोटे उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये याचा आपल्याला लाभ नक्कीच होऊ शकतो. कारण ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर असते असे मोठे मोठे श्रीमंत लोक हे असे तांत्रिक वास्तुशास्त्रीय ज्योतिषशास्त्रीय उपाय आपल्या घरामध्ये आजमावून पाहत असतात आणि ते नक्कीच करून आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर करत असतात. मग आपणही काही छोटे छोटे उपाय केले तर काय हरकत आहे.
मग या आजकालच्या जगामध्ये असं कुणीही नाही की त्याला पैशाची गरज नाही, तर बरेचसे जण हे कर्जामध्ये सुद्धा असतात. आपली परिस्थिती ही खूप मेहनत करून, अतोनात कष्ट करून सुद्धा आपल्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर कमी होत नाही. तर काही लोकांकडे पैसा असतो, पण त्यांना समजा आता जीवनामध्ये आनंद घेता येत नाही. आता पहिला उपाय करायचा आहे बघा आपल्या स्वतःसाठी. तुमचा खिसा किंवा पर्स असेल, पॉकेट असेल, नेहमी रिकामा राहत असेल, सतत आपला खिसा रिकामा राहत असेल किंवा आलेला पैसा आपल्याकडे टिकतच नसेल किंवा आपण बाहेर जातो त्यावेळेला आपण असं ठरवत असतो की अगदी शंभरच रुपये खर्च करायचे, पण तिथे गेल्यावर अगदी आपण चार पाचशे रुपये खर्च करतो. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर राहत नाही. मग माता लक्ष्मी स्थिर स्वरूपामध्ये राहत नाही. लक्ष्मीला स्थिर ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आणि हीच तुरटी जी आहे ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचा आणि आकर्षित करण्याचं काम करत असते. त्यासाठी एक छोटा तुरटीचा खडा एखाद्या लाल किंवा काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये सहा निळ्या रंगाच्या फुलासहित, जसे की निळ्या रंगाचं गोकर्णीचं फुल असतं, तर त्या फुलांचाही एक तुरटीचा खडा लाल किंवा काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवून आपल्या खिशामध्ये किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये तो खडा नेहमीसाठी ठेवून द्यायचा. बघा, गोकर्णीचं एक फूल घ्यायचं आणि तुरटीचा एक खडा. आता हा खडा ठेवल्यामुळे पैशाची कमतरता दूर होईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तीवरती कर्ज आहे, मग ते कर्ज तुमचं गाडीचं असो, जमिनीचं असो, कुठल्याही बाबतीत असो, समजा आपण व्यवसायासाठी घेतलेलं कर्ज असू द्या, मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेलं असू द्या, आता पैशाची कोणाला गरज लागत नाही, प्रत्येकाला लागते. मग काय करायचं, या कर्जामधून लवकर बाहेर पडण्यासाठी दररोज रात्री झोपण्यापूर्वी आपण तुरटीने दात घासायचे. तुरटीच्या पाण्याने संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपल्याला चूळ भरायची. म्हणजे काय, तर आपला ब्रश करून झाल्यानंतर जेव्हा आपण गुळणा करतो, तोंड स्वच्छ धुतो, त्यावेळेस तुरटीच्या पाण्याने चूळ भरायची. मग काय होतं बघा, तुरटीचं पाणी तोंडात घेऊन परत ते टाकून द्यायचं आणि तुरटीच्या पाण्याचा अंश आपल्या तोंडामध्ये राहिल्याने किंवा जर का तुरटीने आपण दात घासले तर पैशाविषयीच्या समस्या ज्या आहेत तर त्या नक्कीच हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते, सकारात्मक बदल होतात. पण हा जो उपाय आहे तो झोपण्यापूर्वीच करायचा आहे, हा दिवसा उपाय अजिबात करायचा. आता तुम्ही म्हणता ना आम्ही दुपारी झोपतो, मग दुपारी चूळ भरली तर चालेल का? अजिबात नाही, संध्याकाळीच करायचा आहे. त्यानंतर कर्जमुक्त होण्यासाठी आपल्याकडे पैसा आला की समजा तो पैसा आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या मार्गाने, समजा बघा आज समजा आपला व्यवसाय असेल किंवा आपला पगार असेल तो झालाय, घरी पैसा आलाय की काहीतरी आजारपण निघतं, काहीतरी अनावश्यक खर्च निघतात, याला म्हणतात घरातून पैसा बाहेर जातो. मग काय करायचं, एक तुरटीचा खडा घेऊन एखाद्या डिशमध्ये ठेवायचा, तो खडा ठेवायचा आहे, सात वेळा आपल्या उजव्या हाताने त्या खड्यावरती कुंकू टाकायचं. त्यानंतर हा तुरटीचा खडा आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचा, सात वेळा कुंकू टाकायचे बरं आपल्याला त्या तुरटीच्या खड्यावरती. मग किंवा मग तुम्ही देवघरात जरी ठेवला एखाद्या छोट्याशा डिशमध्ये तरी पण चालतो, कारण हा जो तुरटीचा खडा आहे तो माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतो आणि आपण आपली संपत्ती धन जमा करण्यास यशस्वी होत जातो आणि आपलं कर्ज देखील लवकर फिटू लागतं. तर बघा, आपल्या घरामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा कुठून येत असेल तर ती म्हणजे आपल्या बाथरूमांमधून येते बघा. मग ही नकारात्मकता जी आहे ती आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आणत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, मुलांचा देखील हट्टीपणा, चिडचिडपणा, घरामध्ये भांडणं हे चालू असतं. माता लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही, मग आपल्या घराची प्रगती कुठेतरी होत नाही. तर काय करायचं बघा, त्यासाठी आपल्याला एक तुरटीचा खडा एखाद्या मातीच्या पंतीमध्ये किंवा काचेच्या बाऊलमध्ये ठेवून आपल्या बाथरूममध्ये ठेवून द्यायचा आहे. हा तुरटीचा खडा बाथरूममध्ये ठेवल्याने आपल्या आयुष्यातील ज्या काही समस्या असतील त्या दूर होण्यास नक्कीच मदत होते. आता आणि हा उपाय केल्यामुळे बघा घरातील वातावरण सकारात्मक राहतं आणि कुटुंबातील दोष जे आहेत तर ते देखील घरातून निघून जातात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आपल्या घरामध्ये वातावरण सुद्धा कायम टिकून राहतं. तर त्यानंतरचा उपाय म्हणजे ज्यांची दुकाने असतील किंवा कोणता व्यवसाय असेल तर त्यासाठी आपल्या व्यवसायामधल्या अडचणी दूर होण्यासाठी आणि आपला धंदा व्यवसाय खूप चांगला चालावा यासाठी एक तुरटीचा खडा घेऊन एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्या दुकानात जो मेन दरवाजा आहे त्या सेटरच्या वरती आपल्याला बांधायचा आहे. म्हणजे बघा, आपला व्यवसाय असेल तिथे मेन आपण जी प्रवेश करतो तिथं बांधा. मग यानं काय होईल, आपल्या व्यवसायामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढ होईल, तसेच तुमचं उत्पन्नसुद्धा वाढू लागेल. व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत ते सुद्धा दूर व्हायला नक्कीच मदत होईल. असे हे तुरटीचे प्रभावशाली उपाय आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय बघा, आयुष्यात काही चांगल्या गोष्टी घडतच नसेल किंवा आपल्या कोणत्याही कामामध्ये समजा आपल्याला यश मिळतच नसेल आणि सतत आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल किंवा आपल्या कुटुंबातील नातेसंबंध खराब झालेले असतील तर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा हा राहिला नसेल किंवा तुमच्या पाठीमागे सतत कटकटी लागल्या असतील तर त्यासाठी दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुरटीची पावडर आपल्याला टाकून आंघोळ करायची आहे. यानं बघा आपल्या जीवनातील जो काही समजा आपण तुरटीचा खडा टाकू शकतो, तुरटी आपल्या एखाद्या खलबत्त्यामध्ये बारीक करायची आणि त्याची पावडर तयार करून घ्यायची, किंवा पावडर नाही करता आली तर बघा थोडासा खडा एका छोट्याशा मगमध्ये पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचा दोन मिनटं आणि तो खडा उचलून परत वाटीमध्ये ठेवायचा आणि ते पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल.
आता पावडर जर करणं शक्य नाही झालं, असं केल्यामुळे काय होईल, आपल्या जीवनातील ज्या काही समस्या, ज्या काही समजा आपल्या कामामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत, जो काही शत्रूंचा त्रास आहे, आपल्याला कोणत्याही कामामध्ये समजा यश मिळत जाईल बघा. आणि अतिशय प्रभावशाली उपाय तो म्हणजे बघा, तुम्हाला मंगळवारी किंवा शनिवारी अमावस्या पौर्णिमा हा उपाय करायचा आहे. आवर्जून मंगळवार एक लक्षात ठेवा, शनिवार अमावस्या पौर्णिमा. एखाद्याला लाल किंवा काळ्या रंगाच्या पिशवीमध्ये तुम्हाला तुरटीची बारीक पावडर करून त्या पिशवीमध्ये टाकायची आहे, लाल किंवा काळ्या रंगाची पिशवी. आणि पिशवी किंवा कापड जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती तुम्हाला ही पिशवी पोटली बांधायची आहे किंवा दरवाजासमोर पायपुसणे टाकत असतो त्या पायपुसणीच्या खाली तुम्हाला टाकायची आहे. अगदी बघा, प्रत्येकाच्या घरात पायपुसणी आहे, आपण काहीतरी ठेवलेलं असतं, त्याच्या खाली जरी हे वस्त्रामध्ये बांधून असं चप्पट करून ठेवलं तरी सुद्धा चालेल. मग हा उपाय प्रत्येक अमावस्येला किंवा पौर्णिमेला जरी केला तुम्ही तरी सुद्धा बघा तुम्हाला खूप फरक जाणवेल. आणि पुढच्या अमावस्येला तुरटी ही फेकून द्यायची आहे आपल्याला. आता बघा, ह्या अमावस्येला ठेवली तर पुढच्या अमावस्येला नवीन पावडर करून त्याच पद्धतीने ठेवून द्या, म्हणजे कसं होईल. किंवा आता अमावस्या पौर्णिमेला जर तुम्हाला करणं नाही झालं तर अगदी शनिवार ते शनिवार करा, कारण की यानं काय होईल बघा, घरामध्ये एक सकारात्मकता वातावरण निर्माण होईल, माता लक्ष्मी कायमस्वरूपी स्थिर राहील, प्रत्येक कामात यश मिळेल आणि आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी, जे काही कटकटी आहेत, आजारपण आहे, आर्थिक अडचणी आहेत, यासारख्या समस्या कायमच्या दूर होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.